आदित्य इंजेकर आलेला आहे. दत्ता खोत
आपला राजकीय क्षेत्रातला एक प्रसिद्ध निवेदक, आपलं स्वागत आहे.
अनेक व्यासपीठ गाजवणारे शुभम.
आणि अशोक नलवडे सोना चांदीवाले यांच्याकडून आम्हा दोघा निवेदकांसाठी अडीचशे अडीचशे रुपयाचं इनाम आलेलं आहे. धन्यवाद.
यांचा चिरंजीव संग्राम हात वरती केला विरुद्ध
चार कुस्त्या, चार पंच, अतिशय खट्टन काटा कुस्त्या. खऱ्या अर्थानं पांडुरंग मांडवे यांचं कौतुक आहे. ते मैदान जोडण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. बाजार फिरल्याशिवाय बाजार भाव समजत नसतो.
हुडगे सुभेदार
असे पांडुरंग मांडवे पैलवान.
बबन हुडगे फौजी आपण आखाड्यात
कुस्त्या पुढच्या कॉल केल्या. दत्ता खोत, दत्ता खोत येणार आहेस का? अण्णा एकर विनायक निडवा, अण्णा एकर विनायक निडवा. Mahendra Gaikwad हात येऊन जावा. Mahendra Gaikwad, जनता जनार्दन तुम्हाला डोक्यावर घेतलेला आहे. जनता जनार्दन डोक्यावर घेतलेला आहे. त्या जनता जनार्दन आपली प्रतीक्षा बघते, वाट बघते. आत या. पळस गावचे विनायक फडतरे आपल्या गावाला चांगल्या कुस्त्या घेणारे विनायक फडतरे कुठं आहे?
विरुद्ध पैलवान
हर्षा सुर्वे पिंपरीला मैदान घेणार म्हणून बोललेला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही ढाल. हो, विनय चन्ने ढाकावरती विजय झाला. करा की टाळ्या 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 टाळ्या. विनय चन्ने सुनील मोहितेचा पट्टा. लालाभाऊ आलेत का? लालाभाऊचा पट्टा विजय झाला. याचा वस्ताद हिंद केसरी गणपत आंदळकर यांचे पट्टे ते. दत्ता एक पुढा. सचिन चव्हाण कोंबडवाडीचे उपसरपंच यांच्या वतीनं विनय चंदेला शिया.
आणि महाराष्ट्राची भूमी ही पैलवानांची.